तोंडात टाकताच पटकन विरघळणारी वडी अशी ही खुसखुशीत चवीला सुंदर अशी मी बेसनाची वडी तयार केलेली आहे. तर ती कशी तयार केली हे आता आपण पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, Suchita Vlogमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बेसनाची वडी तयार करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी कोणी मला subscribe केले नसेल त्याने प्लीज मला subscribe करा. चला तर मग पाहू या वड्या कशा तयार केलेल्या आहेत त्या. मेजरमेंटला एक मी छोटासा बाऊल घेतला आहे. त्या बाऊलने मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्याच बाऊलने मी 1 वाटी बेसनाचं पीठ घेत आहे. तर हे पीठ मी बाजारातून विकत आणलेलं आहे आणि तेच पीठ मी घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही वापरू शकता. एक बाऊल बेसनाचं पीठ घेतलं होतं, ते आपल्याला आता थोडंसंच म्हणजे एकदम थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. आपल्या हाताला थोडंसं गरम लागेल इतपत भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी भाजत आहे. पीठ आपलं इथे नॉर्मल भाजून झालेलं आहे. हे पहा, माझ्या हाताने मी उचलत आहे म्हणजे इतकं नॉर्मलच असं भाजलेलं आहे. अशा प्रकारे हे besan मी भाजून घेतलेलं आहे. आता मी ते गॅस बंद करून खाली उतरवून घेते आणि एका ताटलीत काढून घेते हे पीठ. पीठ काढून झाल्यानंतर लगेच आपल्याला परत बाऊल गॅसवर ठेवायचा आहे आणि जिथे आपण ह्या वाटीने 2 वाट्या साखर घेतली होती ती आपण आता त्याच्यामध्ये बाऊलमध्ये टाकलेली आहे आणि 1 वाटी आता आपण पाणी ओतून हे पूर्ण साखर आपण विरघळवून घेणार आहोत. चमच्याच्या सहाय्याने आपण हे पूर्ण ढवळून घेणार आहोत आणि साखर विरघळवून घेणार आहोत. अजूनसुद्धा पूर्ण साखर विरघळलेली नाही आहे. ही बघा, झाऱ्याला लागलेली दिसत आहे. ही पहा, अजून बारीक कण आहेत. आपल्याला पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे, आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे. पूर्ण साखर विरघळून घेऊया. आता आपली साखर पूर्ण विरघळून झालेली आहे. आता आपण त्याच्यात 2 बाऊल तेल टाकूया. तर तुम्ही तेल कसंही घेऊ शकता, 1 वाटी तूप, 1 वाटी तेल किंवा 1 वाटी गावठी तूप, 1 वाटी तेल किंवा दोन्ही वाट्या तेल घेऊ शकता. मी इथे 1 वाटी डालडा आणि 1 वाटी तेल घेतलेलं आहे. डालडा मात्र पूर्ण वितळवून त्याचं तेलात रूपांतर करून ते मी ओतलेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व उकळवून घ्यायचं आहे.
आपले इथे साखर, तेल आणि तूप पूर्ण असं वितळवून झालेलं आहे. हे पहा, मी सतत हलवत आहे आणि मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन जे भाजलं होतं ते आता टाकून घ्यायचं आहे. तर आता मी हे बेसन टाकत आहे. बेसन पण सतत हलवत बसत राहायचं आहे. गाठी सगळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत आणि हे तळाला लागता कामा नये, त्याप्रमाणे आपल्याला सारखं हलवत बसायचं आहे. सतत जर तुम्ही ढवळत बसला तर आपोआप त्या बेसनाच्या गाठी मोडल्या जातात, पण सतत हलवतच बसायला पाहिजे. हात थोडासा दुखतो आपला, पण पूर्ण हलवत बसायचं आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच आहे कसं हलवत आहे ते, आणि आपल्याला गाठी पण दिसत आहेत. पण जसजसं मी ते ढवळत राहत आहे तसतसं त्या गाठी मोडत आहेत. ह्या बघा, पूर्ण गाठी मोडल्या, अजून आहेत थोड्याशा, अशा मोडल्या गेल्या पाहिजेत गाठी. ह्या पहा, बेसनाच्या सर्व गाठी मोडल्या गेलेल्या आहेत आणि तरी पण आता खाली अजिबात लागता कामा नये म्हणून सतत ढवळत बसायचं आहे. आणि साईडला बघा कसं भांड्यापासून पीठ वेगळं होत चाललेलं आहे. आपल्याला हे सतत हलवतच बसायचं आहे. हे बघा, आणि जाळी कशी पडते बघा. पूर्णपणे सतत हलवत बसा तरच ती जाळी पडणार आहे. आणि अजिबात खाली पीठ लागता कामा नये अशा प्रकारे पूर्ण ढवळत बसत राहायचं आहे. सुटत आलेलं आहे, असं भांड्यापासून सुटत आलेलं आहे. तसं सतत हलवत बसा, आपला हा गोळा तयार होईल. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवा. मोठी गॅसची फ्लेम ठेवली तर ते करपणार. आणि हे बघा कसा गोळा होत आला आहे, कसं फुलतंय बघा पीठ. अजून जरा गोळा होऊ देत. तेल सुटायला पाहिजे. तेल सुटलं की आपलं हे तयार झालं असं समजायचं. गोळा तयार झालेला आहे. आता फक्त तेल सुटू देत.
तेल पण सुटायला लागलेलं आहे, आपण पाहू शकता तेल दिसत आहे. आता आपण ते बंद करूया. तेल सुटलेलं आहे, गॅस बंद करून घेऊया आणि एका भांड्याला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. आपल्याला ज्या भांड्यात गॅस बंद करते, आपल्याला ज्या भांड्यात होतं त्याला तूप लावून घ्या किंवा तेल लावून घ्या. अशा प्रकारे मी चौकोनी वड्या पाडलेल्या आहेत. आता आपण त्याच्यावर एक ताट उपडी टाकूया आणि वड्या ताटामध्ये काढून घेऊया. खूप खुसखुशीत झालेले आहेत, खरोखरच तोंडात टाकल्यावर पूर्णपणे विरघळत आहेत, इतक्या खुसखुशीत झालेल्या आहेत. आपण एकदा करून पहा. मी तुम्हाला आता उचलून दाखवते. उचलताना सुद्धा वडी तुटते, इतक्या खुसखुशीत झालेल्या आहेत. ही पहा किती सुंदर वडी झालेली आहे. चवीला पण मध्यम गोड, अति गोड नाही, तेलकट नाही जास्त आणि छानपैकी वडी मस्तपैकी झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला subscribe मात्र नक्की करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.